नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज एक विशेष ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
शेतकरी झाला मालामाल. शिवणी बुद्रुकच्या शेतकऱ्याने उन्हाळी कोथिंबिरीतून मिळवले लाखोचे उत्पन्न. पाण्याचा स्रोत आणि बुरशीनाशक कीटकनाशकांचा वापर करून योग्य व्यवस्थापन असेल तर उन्हाळी कोथिंबिरीचे पीक घेऊन शेतकऱ्यांना मालामाल होता येते. अगदी कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये अधिक नफा मिळवता येऊ शकतो. हेच दाखवून दिले आहे लातूरच्या औसा तालुक्यातील शिवणी बुद्रुक येथील प्रमोद जगन्नाथ गरड या शेतकऱ्यानं. वर्षभर बाजारात चांगली मागणी असणारे हे कोथिंबिरीचे पीक आहे. शिवणी बुद्रुकचे शेतकरी प्रमोद गरड यांनी आपल्या 3 एकरच्या शेतामध्ये उन्हाळी कोथिंबीरीची लागवड केली. त्यासाठी लातूरच्या गंजगोलाई येथील भुसारलाईनमधील अंबिका फर्टिलायझर या दुकानातून त्यांनी बुरशीनाशक व कीटकनाशक विकत घेतलं. अंबिका फर्टिलायझर दुकानदारांनी या शेतकऱ्यास सर्वतोपरी मार्गदर्शन केलं. प्रमोद गरड या शेतकऱ्यास 3 एकरमध्ये कोथिंबीर लागवडीसाठी 71,000 रुपये 940 रुपये असा खर्च आला. मात्र परवा या शेतकऱ्याची संपूर्ण कोथिंबीर एका व्यापाऱ्यांनी 10,51,000 रुपयांना विकत घेतली. कोथिंबीरीच्या लागवडीमधून या शेतकऱ्यास तब्बल 9 पट नफा मिळाला आहे. या शेतकऱ्याचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी घेतला तर त्यांनाही कमी खर्चात कमी वेळात अधिक नफा मिळू शकेल आणि परिस्थितीवर मात करता येईल. याबाबत शेतकरी प्रमोद गरड यांच्या प्रत्यक्ष कोथिंबीरच्या शेतात जाऊन संवाद साधला असता ते काय म्हणाले ते पाहूयात.
नमस्कार, माझं नाव आहे प्रमोद जगन्नाथ गरड, शिवणी बुद्रुक, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी 3 एकरचा प्लॉट पेरलेला आहे आणि मार्गदर्शन पूर्ण अंबिका फर्टिलायझर्स गंजगोलाई लातूर येथून मला मार्गदर्शन भेटलं. पहिली फवारणी कधी करायची, दुसरी कधी करायची आणि तिसरी कधी करायची हे पूर्ण नियोजन केल्यानंतर माझा टोटल खर्च आहे 71,940 रुपये आणि पूर्व टोटली माहिती दिल्यामुळं माझी कोथिंबीर एक नंबर प्लॉट आलेला आहे आणि माझी कोथिंबीर 10,51,000 रुपयाला विकली. चिल्लरगे आप्पा यांनी ह्या व्यापाऱ्यांनी खरेदी केली आहे आणि चांगले उत्पन्न निघाले आहे. मी समाधानी आहे या शेतीत आणि सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, कारण औषधं घ्यायचं झालं तर अंबिका फर्टिलायझर्स गंजगोलाई लातूर येथून घ्यावे, कारण तेथील सर्व म्हणजे दुकानदार जे आहेत त्यांनी पूर्ण टोटल आपल्याला माहिती कधी का फवारायचं का नाही आणि बियाणाला कोणतं बुरशीनाशक द्यायचं आणि करप्यासाठी कोणतं औषध फवारायचं हे टोटल त्यांनी आपल्या फॅमिली व्यक्तीसारखी पूर्ण टोटल माहिती देतात त्यांनी.